मानस मानसिंग कदम माऊली पाचशे रुपयाचं पारितोषिक. दोन मिनिटं द्या, बरडवता काय बोलू नका. माझ्या भावांना असं टोपीत पैसे टाकला ना, हे आता टाकलेत ना, त्याला बोलतात पुडीवाला, की लांबोरे बुवा जादू करतो. हे कसली जादू नाही फादू माईक आता त्याला आपल्या माणसांसारखा मिक्स झाला, विषय संपला. आता बघा वाजू नका, ऐका गंमत सांगतो बघा. हे मला बोलतात मंडळी म्हणून सांगतो. या बायका येतात, बायका आजकाल या जाकडी घालायला. आणि कुठलं आता याचा अहिराणी सॉन्ग आहे सुरुवातीला, माहिती आहे कुठलं? वाजवा काहीतरी झिम झिम पाणी मा. आणि त्या अशा पोरांमध्ये येतात ना, पोरांमध्ये येतात, हे हातात असं असं करा का आणि वाजवा वाजव. या ज्या पोरी असं ढुंगाण वाढवून दाखवतात, नाचून दाखवतात, ही आमच्या कोकणची लोकसंस्कृती आहे. या कमराच्या खालचा दोन तीन अवयव आहेत त्याच्यावर बोलायचं, ही आमची कोकणची लोकसंस्कृती आहे. आता नमनात मृदुंग वाजवतात, शक्तितुरा ढोलकी वाजवतात. आम्ही काय ताशा वाजवला, मृदुंगच वाजवला. शक्तितुरा पहिला, कलगीतुरा पहिला, ढोलकीचा, झांजेचा आणि पावरीचा होता. कीबोर्ड आलं, त्याने काय शक्तितुरा बाटला काय हो? हे बुलबुल आलं, त्याच्यानंतर ऑक्टोपड आलं, हे सगळं मधलं मिरर बॉल आलं, ह्या शार्प्या आल्या, ह्या सगळ्या लाईटी आल्या. याने आपण काहीतरी रेनोव्हेशन केलं. याच्यामुळे शक्तितुऱ्याचा मूळ गाभा आपण ठेवला. स्तवन पहिलंच गातो, गण गातो, गवळण गातो, पद गातो, आणि त्यालाही सजवलेला आहे. शक्तितुरा आणि नमन या सख्या बहिणी आहेत. आम्ही तुरेवाले दोन वाजताची एंट्री मारतो, जराशी तुमची झापड असते ती जरा वेगळी केली, त्याच्यातून शक्तितुऱ्याचं काय नुकसान झालं? नमनाचा हा ठेका दोन मिनिटं मी करतो. आता मी फरमाईश म्हणून केलं. त्याच्यामुळे राजेश शकणे बुवा या शाकण्या मला नाही सांगायच्या, गांडा बाय पाहुणाच काय काय करून जातो बघा, बाहेर नाचून जातो. दुसरी बारी मला नाही भेटली तरी चालेल, पहिली बारी अशी मारून जातो, बुच बघत राहतो. अरे पाहुण्याला आधी पाणी दिल्याशिवाय डायरेक्ट बोलताय. एक मला शेर आठवला, बोलू. मूछ दाढ़ी वाला होता है जो वंश बढ़ाता है, मूछ दाढ़ी वाला होता है जो वंश बढ़ाता है, उसको खानदानी लड़का बोलते हैं. और शक्तितुरा में शाहीर होके टोपी नहीं पहनता उसके बोड़का बोलते हैं.
ही टोपी बिपी घाला ना, तुम्हाला शकले बरोबर येतात ना. राजेश फोकांबुवा पहिली बारी अशी करतो, विचार करायची दुसरी बारी कशी आहे, आणि सांगतो अर्धा डझन बारी आहेत आपली, अर्धा डझन दमवीन दमवीन असं दमशी लाव. अहो मुंबईला पहिल्या बारीला मी ह्या सांगितलं, नंतर आलं शरण, आणि आता इथं सांगतोय सगळ्या बाऱ्या कॅन्सल करशील लाव. यंदा माझा सचिन कदम बुवा नाहीत ना, म्हणून जास्त फावलंय, त्यांना सुट्टी नाही आहे म्हणून प्रॉब्लेम. दसऱ्या सुट्टी नाही आहे. आता काय काय गवळण ना, होय बोलोगे तो फिर बोलते हो बोलते, हा लांबोरे बुवा ऐसे बोलते. हा आता म्हणतात माझे विजय निकम बुवा यांचं तालुक्याला योगदान माहिती आहे, मी त्यांना काही बोलतच नाही, माझ्या वस्तादांप्रमाणे आहे. माझं म्हणणं कायम एक असतं, वर बघा शक्तितुऱ्यामध्ये वस्ताद गुरु खाली बसत नाहीत, पण यांचं मोठेपण आहे बघा की त्या साजाला ते कमी समजत नाही, ते खाली बसतात. खूप कमी गुरु असे आहेत. माझे पण गुरु विशाल लांबोरे आता कामानिमित्त येत नाहीत आणि ते खालीच बसायचे. हे शक्तितुऱ्यांचं मोठेपण आहे. पण जेव्हा मुलगा वरती काहीतरी वावचळतोय, काहीतरी वाईट बोलतोय, त्यावेळेला गुरुनी त्यांना आवर घातला पाहिजे. कारण आपण एखाद्या लग्न समारंभात गेलो आणि आपला पोरगा ना कुणाच्या तरी पाहुण्यांवरती पाणी फेकतोय आणि काहीतरी त्याचं शर्ट वडतोय, तर ऐंशी वर्षात दात काढल्यावर काय होईल हो? अरे पोरगा तसा आणि बाप तसा, असं बोलल ना आपण. मग तसंच आहे, मैं वहीच बोलना चाहता हूं. कोकम बुवा मला लय शब्द भेटला. मी म्हटलं याला राजेश कोकम बोलू की राजेश कोकम बोलू, मला आता कोकम आवडला, कारण मला लांडोरे बोलतात. उतना तो चलताय ना पाहुण्यानो. आता त्यांच्या कवीची कल्पना बघा. आता मी विजय बुवाला काय बोललो, काय नाही बोललो, मी कवीला बोलतोय. ऐका कुठलं ते, चुडी माझ्या देवी, हा काय होतं, काढून काढू नको काना खोड्या, जा इथून बाजवाड्या. नंतर त्यांना म्हणायचं आहे की इथून जा वाड्यावर जा, बाबाच्या वाड्यावर जा. आता मला म्हणायचं असेल, ए बाप्या, आता तुला मला बोलायचं असेल की इथून बापसाच्या वाड्यावर जा, आपण काय म्हणू, इथून बाबांच्या वाड्यावर जा किंवा जा बाबांच्या वाड्यावर किंवा जा बाच्या वाड्यावर, असं काहीतरी म्हणू. इथं शब्द कुठे येतो सांगा, ते बोललेल्या कडे जा इथून बा जावाड्या, या काय म्हणाले या म्हणायची पद्धत ही लेखणी. आता त्यांना तर मी बोललो, या कवीला मला आणून भेटवा एकदा, शेकोटी पेटवतो आणि कोलीत घालतो आतनं बघा. दादा पैसा कैलासवासी सुरेश दादा मायनाक, नायनाक काय नायनाक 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 कैलासवासी सुरेश दादा नायनाक यांच्या स्मरणार्थ शुभम दादा नायनाक यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. पुढचं पुढचं ऐका. हा, काढू नको काना खोड्या, जाई तो नवाजवाड्या, कशाला येतो सवाड्या, त्या पळवाया आमच्या साड्या. मनात येऊन विचारतील कुठल्या शास्त्रात भाड्या लिहिलंय? ऋषी मुनींनी ग्रंथ लिहिले. भाड्या आत्ताच्या जमान्याचा शब्द, ऋषी मुनांच्या ह्या ग्रंथात भाड्या शब्द असला, जर याचा ग्रंथ ह्याच्या आजान लिहिला असेल तर भाड्या असेल. याच्या खापर पंजान, चुलत पंजान, सावत्र पंजान जर लिहिला असेल तर कृष्णाला भाड्या म्हणून असेल ग्रंथात. नसल तर इथं आणून दाखवायचा, नाहीतर भोकंप आज म्हणून फुटी मारतो कशी ती बघा. अरे माझ्याकडे अजून पाच बाय आहेत, आपल्याला असंच चालतं रे. अंडू गांडू काय केलंय? ठीक आहे. तर आता ह्या कवींना मी सोडू काय हो? आधी कवीवर नंतर गवळण. बघा हा थोडं दोन मिनिटं. लिवलाय लिवलाय कवीन विषय नवा, काय लिहिलाय तो ऐकून घ्यावा. म्हणतोय भाड्या हो त्या देवा, म्हणतोय भाड्या हो त्या देवा, असा कवी हो याचा येडा जावा. लिवलाय कवीन नवा, काय लिहिलाय ऐकून घ्यावा. विषय लिवलाय नवा, काय लिहिला तो ऐकून घ्यावा. म्हणतोय भाड्याचा देवा, अरे म्हणतोय भाड्याचा देवा, असा कवी याचा येड जावा. एवढं देवाला शिवी दिली म्हणून म्हटलं ह्या कवीला एवढंच कळतं. आता त्याच्या गवळणीचा भाग येतो, घ्या ऐकून. जेव्हा झाल्या तर तुम्ही हो घोड्या, तवा आवडल्या तुमच्या नाड्या. त्या सगळ्या गवळणी डोहामध्ये आंघोळ करत होत्या, त्यांच्या चोळ्या कृष्णाने पळवल्या. का पळवल्या? यांना पापातून मुक्ती मिळवण्यासाठी पळवल्या. कारण ह्या वयात आलेल्या गवळणी तिथे विटाळ होत होता. खाली ऋषीमुनी सांज सकाळी त्या पाण्यात प्राशन करायच्या आणि त्या ऋषीमुनींना ते विटाळ झालेलं पाणी प्यावं लागायचं, म्हणून त्यांनी उघड्या असे आंघोळ करू नये म्हणून त्यांच्या चोळ्या पळवल्या. म्हणून काय म्हणतो ऐकून घ्या. जेव्हा झाल्या तर तुम्ही हो घोड्या, तवा आवडल्या तुमच्या नाड्या. घ्या ऐकून आता द्या साड्या, घ्या ऐकून आता वसाड्या. वसाड्या नाही, आता ते ऐकून घ्या साड्या. घ्या ऐकून आता वसाड्या, बाता माराच्या या या तोड्या. झाल्या तर तुम्ही हो घोड्या, तवा आवडल्या तुमच्या नाड्या. झाल्या तर तुम्ही हो घोड्या, तवा आवडल्या आता माझी गवळण गातोय, लक्षात ठेवा.